नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आमका गावचा आज बैलगाडी स्पर्धेक खालतीच आहे इकडे तर गावचा. चला तर या सुरुवात करूया. आता आम्ही जातो, मी रावलो आणि ह्यो बघा सागर. आता जातो खालती, इकडे धावे मासे चढतात ह्या मळांतर पूर्ण खालती जाऊचा असा. हे बघा बैल, हे बघा जातात थंयच स्पर्धा. आता आम्ही रस्त्यावर असो, इकडनं जातो तिकडे स्पर्धा काय तुमका दाखवता. हे बघा खालती बैल वेलेले आहेत, तिकडे दिसत असेल तिकडे स्पर्धा. तर बघा चला खालती जाऊया. हे बघा जाग्यावर पोचलो. हे बघा बैल, इकडे स्पर्धा होत. आम्ही जातो आता पुढे, बघूया कसा चालता आता. अजून उद्घाटन होत नाही, तिकडे बैलांका वाट दाखवचा काम चालू होता. हे बघा इकडे होत, दिसतात का नाही माहिती नाही. इकडे होत, इकडे होत, तिकडे बैल बांधलेले होत नाही, इकडे होत, तिकडे होत. चाळीस एक तरी गाडी होत. आता उद्घाटन होईल, सुरू होईल, पुढचं तुमका दाखवत आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला उद्घाटन होता. हे बघा तिकडं बैल, इकडं हे बघा डिगल्याचो बैल, बघा मित्र ह्याचो बैल. ह्यो ह्यो पण तुझंच ना डिगल्या, ह्यो पण तुझंच ना, ह्यो ह्यो बघा जोड्या आणल्या ना. तिकडचे पाठची तुमचेच आहेत ना, पण मित्र आणलेले आहेत. लाडू लाडू नाव सांग बैलांचा. कृष्णा आणि
कृष्णा आणि लखन.
कृष्णा आणि लखन लाडूचे पहिलेच.
यांच्याकडलं आणलं.
कोणाचे होते? तुझे ना, तुझेच ना? पळवतलं हे बघा, ह्यो पळवतलो बाई. हा ड्रायव्हर कोण?
मानाची आहे, मानाची.
श्लोक साटम.
ड्रायव्हर.
हे जवळ ये. छोटा ड्रायव्हर इकडे बघ रे.
परममित्र रणजित पाटील या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत.
पहिले गावठी बैल लावतले, त्याच्यानंतर दुसरे घाटी.
मंडळाच्या वतीने आपलं अगदी मनापासून स्वागत.
तर बघूया तिकडे जाऊन स्पर्धेचं उद्घाटन चालू आहे, तिकडे जाऊया.
खास या बैलगाडी स्पर्धेसाठी ज्यांची आपण नेहमीच समालोचन युट्यूबच्या माध्यमातून ऐकतो असे आमचे रणजित पाटील या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत.
हे बघा इकडे हॉटेल,
संपूर्ण धावतं समालोचन बैलगाडी माजी नगरसेवक अभिजित नाईक साहेबांचं या ठिकाणी आगमन होते.
पाहुणे,
अगदी मनापासून स्वागत किशोरजी.
मानाची गाडी इकडनं पाहुणे येतात.
त्यानंतर आपण या ठिकाणी व्यासपीठावरचा कार्यक्रम करणार आहोत आणि तेवढ्या कालखंडामध्ये सर्व बैलगाडीच्या मालकांनी आपल्या गाड्या सज्ज ठेवल्या.
हे बघा हे असंच पाहुणे आता निघाले तिकडे. इकडे पाहुणे
ज्या गावठी बैलगाडी जोडी आहेत त्यांचं या ठिकाणी आपण प्रथम प्राधान्य त्यांना दिलेलं आहे.
आता
त्यांनी आपल्या सर्व बैलगाडी
पाटील
मंगलमूर्ती. होय होय. या स्पर्धेचं श्रीफळ वाढून उद्घाटन केलेले आहे. फीत कापून लगेचच मानाची गाडी या ठिकाणी धावणार आहे. सर्व रसिक प्रेक्षकांनी जे बैलगाडीचे प्रेमी आहेत त्यांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा मी अशी मंडळातर्फे विनंती करतो. विश्वकर्मा मित्र मंडळ सुतारवाडी तर्फे अतिशय भव्य असं हे स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व मान्यवरांनी व्यासपीठावरती यायचं आहे आणि व्यासपीठावरती या स्पर्धेचं त्यांचं संपूर्ण मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आपण करणार आहोत.
आणि काय तो सर्व जरा
गाडी जी मैदानात सोडलेली आहे ती कृपया लवकर या ठिकाणी मागे आणायची आहे. मानाची बैलगाडी या ठिकाणी सुट निघत आहे. प्रशांत साटम यांची ही मानाची बैलगाडी दशरथ देसाई यांच्या नेतृत्वाखाली या स्पर्धेचा मध्ये पहिली फेरी मारत आहे.
मानाची गाडी आता इकडनं येतात.
याची जोपासना या ठिकाणी केलेला आज पाहायला मिळतोय. असा सुंदर साज खाली पाहायला गेला होता, परंतु गाडीत वजन जरा जास्त झालंय.
मानाची बैलगाडी या ठिकाणी आलेली आहे. फक्त या बैलगाडीमध्ये ज्या या या ठिकाणी आपण मान्यवरांचे स्वागत करणार आहोत, तर स्वागतामध्ये ज्या जे स्वागत आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया.
इथे लाडूची गाडी
या स्पर्धेसाठी मान्यवर उपस्थित आहेत या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय समीरजी नलावडे यांचं या ठिकाणी आपण मंडळातर्फे स्वागत करणार आहोत.
तिकडे श्लोक चालू होता इकडे. आणि ह्याचं नाव काय? लखन. आणि ह्याचा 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 दीप.
ते प्रथम त्यांचं स्वागत अरुण मेस्त्री यांनी पण पुढे यायचं आहे. पुढचा स्वागताचा कार्यक्रम ते करणार आहेत. अरुण मेस्त्री पुढे यायचं आहे त्या ठिकाणी. शाल आणि श्रीफळ या ठिकाणी त्यांनी उभं राहायचं आहे. विनंती करतो. राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित नाईक आमचे मित्र यांचं स्वागत अरुण मेस्त्री यांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
कसली गाडी पळवतो. इकडे पाहुण्यांचो सत्कार करत असत.
गोट्याराने विनंती आहे, राजीव बाबू आपल्याला बोलत आहे, स्टेजवरती यायचं आहे. मंदार करता आपल्याला बोलत आहे, विनंती आहे स्टेजवरती या गोट्याराने. आणि या मैदानाचं सुंदर असं टाइम.
सुखरूप स्थळी पार्किंग करायचे आहे.
स्पर्धा बघू गेलो आणि हे बघा महेश काय म्हणतो, कशा स्पर्धा बरी
बाळू वालालकर,
ज्युपिटर लावलेले आहे, वेळेत करायचे आहे.
आहेत ना? हम्म, हे बघा गर्दी बघा कसली होती.
बाळू वालालकर,
नंबर सांगू सांग.
पहिले गावठी बैल धावल्यात, त्याच्यानंतर दुसरे मोठेवाले. मग तो काही नाही ना माग्यावर ना माग्यावर ना स्पर्धा बघूसाठी येलो, सुट्टी टाकल्या ना कामावर स्पर्धा बघूसाठी.
रणजित पाटील या संपूर्ण कार्य कार्यक्रमाचा ज्या ठिकाणी तो कॉमेंटेटर आहे त्यांचंही स्वागत मंडळाच्या वतीने करायचं आहे. सर्वांचं स्वागत जवळपास झालेलं आहे.
ते राहुलो पाणी भरून आणलाय.
उर्वरित जे जे चुकून राहिले असतील मी, कारण पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करायची आहे.
बाळू बाळूच्या गावावर ना चिल्ल्यात. हे बघा स्पर्धा कशी हो,
त्यात
स्पर्धा खूप एकदम सुंदर आणि अ, आमच्या आवडीची स्पर्धा आहे. कारण अ, आज बैलांना कोण जपतच नाही, पण आज अ, ह्या निमित्ताने तरी आज अ, जे अ, इथे स्पर्धेच्या निमित्ताने अ, बैलांचं संगोपन करतात, त्याबद्दल खूप खूप सगळ्यांची शुभेच्छा.
सर्वांचा स्वागताचा कार्यक्रम झालेला आहे. फोटोग्राफर पाटील यांचं स्वागत राहिलेलं आहे, त्यांचं करावं असं मी मंडळाच्या विनंती करतो. कृपया आता कोणाचंही नाव आणू नका, कार्यक्रम अतिशय लांब झालेला आहे.
आणि ह्या स्पर्धेसाठी आम्ही नागवेगावावरून महेश मा- मोरजकर आणि मी प्रमोद सांगकर इथे अ, माहिती पडल्यानंतर प्रत्येक वेळी कार्यक्रमाला आम्ही हजर असतो आणि खूप ज्यांना मंडळाला पण आमच्याकडनं खूप खूप विश्वकर्मा मंडळाला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आहेत.
सगळ्यांचं मी मनापासून हृदयापासून शब्द सुमनाने सर्वांचं स्वागत करतो. जे चुकले मागले सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पाटील पाटील लवकर या, कार्यक्रमाला उशीर होतोय.
खूप छान प्र- प्रकारे त्यांनी ही स्पर्धा लावलेली आहे, त्याबद्दल त्यांच्याकडनं त्यांना आमच्याकडनं खूप शुभेच्छा आहेत.
तीन वर्ष भरवतात स्पर्धा आहे.
द्या द्या मंडळाचे कार्यकर्ते पाटील उपस्थित आहेत.
हो, तीन वर्ष भरवतात, पण आम्ही प्रत्येक वर्षी इथे
प्रकाश मेस्त्री.
चला गावठी गाडातले बैलगाडी मालक राजेश कदम आपली गाडी मैदानात येऊ द्या.
हजर होतो आणि आम्हाला आवड आवड पण आहे. आणि आज गावातील सगळी लोक इथे जमतात आणि त्यांना पण त्यांना पुढे पुढच्या भविष्यासाठी भरभराटी होऊ दे ही आमच्याकडनं इच्छा आहे.
दोन ला देवाज माने, तीन ला संकेत पाचवण, चार ला विराज पाटणकर या चारही बैलगाडी मालकांना विनंती आहे, गाड्या चुकून सज्ज राहायचं. या मैदानातला एक नंबर.
चला भेट. आता गावठी बैल पळून झालेले आहेत. आता मोठ्या बैलांचे नंबर पाडत होते, तर पाडल्यानी असतील. होय पाडल्यानी आहेत. हे बघा गर्दी बघा कसली होती.
एक नंबर पडले एक नंबर हे बघा गाडी जमतात इकडे सांगतात.
वेळेचं बंधन आहे.
आता जाऊया होय सोडताना दाखवते तुमका कसे बघा गाडी जमतात. तिकडचे दोन नंबर तिकडनं येतात हे बघा. पहिली गाडी
अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अजून गाजवतोय असा हरमले बंधूंचा घरचा साज सुटला.
पहिली गाडी सुटलेली आहे.
एका राशीची दोन वेळा वशातेचे नाव. अतिशय सुंदर अशी गाडी खाली पळायला गेली. वेवलीच्या मैदानात दोन नंबरचा वारकरी असा सुंदर साज पळतोय.
तिकडनं आम्ही आता पुढे जातो, पुढे जातो इकडे पुढे टनार टनार कशी गाडी फिरत ते दाखवतो.
अनेकांच्या नजरा लागल्या या गाडीकडे, कारण साजच तसा.
एक नंबरची गाडी पळाली ती झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस म्हणजे अठ्ठेचाळीस सेकंदात पळाली. हां अठ्ठेचाळीस सेकंदात. हा सोरे तुला हे बघा पाणी घेऊन येलो आमका एका जाणूक गेलेलो बाहेर गेले. तो बघ हरसो बाहेर गेली.
तो फुकटचो भाई धावान मारता सगळ्या स्पर्धेमध्ये.
हा विराज कसा वाटला? जाऊया पुढे, जाऊया पुन्हा घेऊया. आता टन दाखवत होतो तुमका. आता भरत तो बघा भरत आणि तिकडे हे बघा बाहेरच इली गाडी, हे बघा डायरेक्ट बाहेर.
डायरेक्ट गाडी बाहेर येली. जाऊया आता पुढे. बाद झाली ना ये गाडी आता, बाद झाली.
सुटण्यासाठी सज्ज असा साज आहे. कर्नाटकी पार्सल मैदानात आहे. अखंड कर्नाटकाला वेध लावलं. आज काय होणार काही क्षणाच्या अवधी. सुटला या मैदानातला नऊ सुटला. नऊ मध्ये सुंदर अशी लढाई चालू आहे. कारण निमित्त आहे कोकण केसरी किताबानं गौरवण्यात येणारा हे विश्वकर्मा मित्र समूहाचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला नऊ पथ.
गाडीच्या मागून कोणी धावू नये.
मिलिंद मिस्त्री
देवा बसली आधी.
या मैदानातला अकरा नंबरचा फेरा संदीप
पुढील गाड्या तयार करा, पुढील गाड्या तयार करा ताबडतोब, वेळ लावू नका. गाडी मालक खूप वेळ करतायत.
आठला संदीप बाबाजी राणे याचा साज पळतोय शिवा शंकरची जोडी. तो शिवानी शंकर अतिशय सुंदर. कभी हटके कभी झटके. पुढं अनिल आणि माग तेजू. सुटला विश्वकर्मा मित्र समोर आयोजित केलेल्या मैदानातला सतरा सुटला. सतरा मध्ये सुंदर अशी लढत. अशी गाडी पळायला सज्ज झाली. नांदगावकरांचा साज. यानंतर राजूबाबू आपण गाडी चुकून करायचा. सुरेश धोंडीबा बराचके मलकापूर. आपण थोडस सहकार्य करावं. आपण बघायला आलो, लक्षात घ्या.
खाली गाडा, गाडी परतीच्या प्रवासाला लागली आहे.
अनिकेत झोरे परेरीनायकांचा मिसकॉल मैदानात आला. मिसकॉल आणि चेतकची गाडी मैदानात आली. सुटला सुटला या मैदानातला अठरा सुंदर आणि मिसकॉल अतिशय सुंदर असा बाबा झोरे राजे झिरो त्रेपन्न पाच. राजाने पलीकडे हरल्या.
गर्दी बघा, गर्दी.
अनेक महिला घडवली या दोघांनी आणि या महाराष्ट्राला बहाल केली. या कोकण मित्र पाहायला पाहिजे तेवढा हुशार असणारा हात राजू अतिशय सुंदर दोघांच्या वरती झाले खरा अतिशय सुंदर.
आता अर्धे गाडी पळून झाल्यात, आता अर्धे पळतात ते बघा अजून असत. चांगले चांगले खायचे खायचे पळतात तेच फक्त दाखवते मी. हे बघा स्वरित स्वरिता घेऊन लिहिलो नंतर इलो पाटणा आमच्या. तो बघा ड्रोन, तो बघा ड्रोनने पण व्हिडिओ चालला आणि लाईव्ह पण चालला. आता बघूया अजून किती उशीर राहतो.
आता जरी पाणी कमलेश सावंत यांचा सोन्याने शंकर एक मिनिट बत्तीस सेकंद आणि बहात्तर
गर्दी बघा कसली आधी, बघा गर्दी.
हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
हे बघा पूर्ण घरावर बसले होत. इकडे आता दहा मिनिटासाठी स्पर्धा थांबवलेली आहे. गर्दी बघा. इकडे माझ्यावर हे आहेत दोघा, इकडे राहुल आणि पाणी आणून गेल्यात.
मला रे बाबा काय बोलतोस, कसं शक्य आहे? पण इथे आल्यानंतर हे वातावरण पाहिल्यानंतर अतिशय आपल्या सगळ्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे की आपण एकत्र मिळून एवढ्या मोठ्या उत्साहाने या बैलगाडी स्पर्धेसाठी इथे उपस्थित असतात. हा निश्चित पद्धतीने कौतुकाची बाब आहे.
आपला ह्या भागाचा आमदार आणि लोकप्रतिनिधी आणि प-, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो की आपल्या विश्वकर्मा मित्र मंडळ म्हणून आपल्या ज्या ज्या गोष्टी कुठल्या मागणी असतील, अपेक्षा असतील, प्रशासन म्हणून, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आपला स्थान-, स्थानिक आमदार म्हणून त्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास तुमच्या या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना देतो. स-, चांगल्या पद्धतीने तुम्ही नियोजन करा आणि सांगा, आम्ही सदैव आपल्या बरोबर आहोत, हाही विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. मला वाटते जिल्हा प्रशासनाची विविध टीम आहे वाटते, तरी पण आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा बैलांचा कुठलाही कुठलाही त्रास असेल तर हक्काने आमच्या समीर किंवा कोणीही सहकाऱ्यांना सांगा, सगळीची सगळी मदत आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताची गाडी गेली ते एकोणपन्नास पॉईंट काहीतरी गेली. आणि या बघा माव असा झाडावर माव, तिकडनं ही गाडी सुटली. हे बघा टंग मारले.
सुटला या मैदानातला अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये सुंदर अशी लढत झाला. पुढे मतदार सरपंच आणि वाघ राजू बागवेचा ड्रायव्हिंग चालू झाला. या चालू सुंदर असा जोड वैशाखी थैमान बैला बैला सुंदर अशी लढत आणि त्यावरती मंदारचा सुटला. या मैदानातला चाळीस
मंदारचा देखील आणि राजूचा देखील कस कस आणि कस. कुडाळ कौशिकरांचा घरचा साज मैदानात आला. परवाची नवीन खरेदी डावीला शाहीर मैदानात आला आणि त्याच्यासोबत उजवीला वजीर मैदानात आला. उत्तम चव्हाणचं कौशल्य पणाला लागणारा. आता गाडी पाहिली प्रसन्न गाडी. आणि डावीला शाहीर. या मैदानातला एकेचाळीस संपर्क झाला. श्री विश्वकर्मा मित्र समूह आयोजित केलेल्या मैदानासाठी आलेल्या सर्व बैलगाडी शौकीनांचा, बैलगाडी मालकांचा करवाडी या ठिकाणी देवब्राह्मण भाऊ.
स्पर्धा पूर्ण झालेली आहे. आता सगळे चालले आहेत घरात. बघा ते बघा गाडी आहे इकडे स्पर्धा. हे बैल पळालेले एक्केचाळीस की बेचाळीस गाडी होते, सगळे पळान झाले. आणि गावठी गावठी बैलाचे वेगळे होते ते, ते वेगळे आणि हे मोठेवाले बैल वेगळे. तुमका जर मी फक्त तुमका जास्त फास्ट पळणारे तेच दाखवलं आहे. आणि पहिलीच गाडी ही पळालेली फक्त अठ्ठेचाळीस सेकंदला पहिलीच, तिचंच एक नंबर आहे. बाकीचे एकोणपन्नास, एकावन्न, छप्पन, एक मिनिट असेच पळाल्यात. आता मी जात आहे घरात, स्पर्धा जायची झालेली आहे. तुमका जर ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.